ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. चिदंबर स्वरूप सद्गुरू परमपूज्य उमाकांत भाऊंच्या कृपेनं आणि परमपूज्य वंदनीय ताईंच्या आशीर्वादानं आयोजित श्रीकृष्ण लीला चरित्र कथा प्रारंभ हा सोमवारी 3 नोव्हेंबरपासून झाला आहे. कथेचे प्रवचनकार डॉक्टर कल्पेश महाराज भागवत, संस्कृत बाबा महाराज भागवत समाधी संस्थान, श्री क्षेत्र देवपूर, सिन्नर प्रस्तुत श्रीकृष्ण लीला चरित्र ही कथा श्री गुरु स्वामी समर्थ मठ, उंडेवस्ती, बारागाव नांदूर रोड इथे होत आहे. कथेचं पहिलं पुष्प गुंफताना हरिभक्तपरायण डॉक्टर कल्पेश महाराज यांनी ही कथा जे संसार जीवन जगत असताना प्रापंचिक जीवनानं तप्त झालेले आहेत त्यांची सुटका ही कथा अमृत वर्षाव करून करते. संसारामधील ताप प्रपंचामध्ये कधीही कमी होत नसतात. तसेच परमार्थामध्ये काही साध्य करायचं असेल तर अंतःकरणाची मलिनता दूर झाली पाहिजे. अंतःकरण शुद्ध झालं तरच ज्ञानप्राप्ती होऊ शकते आणि त्यासाठी सद्गुरूंची कृपा नितांत असणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन डॉक्टर हरिभक्तपरायण कल्पेश महाराज भागवत यांनी या प्रसंगी केलंय. कथा समाप्तीनंतर आरती संपन्न झाली आणि त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. उर्वरित 6 दिवस राहुरी शहरामधील पंचक्रोशीमधील सर्व भाविकांनी या कथेचा भरभरून आनंद घ्यावा असं आवाहन चिदंबर सेवा समितीच्या वतीनं राहुरीकरांना करण्यात आलंय.
शिवचिदंबर.
चिदंबर स्वरूप सद्गुरू परमपूज्य उमाकांत भाऊंच्या कृपेनं, परमपूज्य गुरुवर्य ताईंच्या आशीर्वादानं प्रतिवर्षी चिदंबर सेवा समितीतर्फे चिदंबर महास्वामींचा जन्मोत्सव हा कार्तिक कृष्ण षष्ठी या तिथीला केला जातो आणि या तिथीनिमित्त प्रतिवर्षी कुठल्या ना कुठल्या कथेचं आयोजन केलेलं जातं. तर याही वर्षी या कथेनिमित्त 3 नोव्हेंबर ते 10 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये श्रीकृष्ण लीला चरित्र कथा आयोजित करण्यात आली आहे. भगवान चिदंबरांचा अवतार हा कलियुगातील अत्यंत श्रेष्ठ अवतार मानला जातो. या अवताराचं वैशिष्ट्य म्हणजे शिवचिदंबर नाव आणि या नावाला भगवंतानं दिलेलं वरदान. जो या शिवचिदंबर नावाचं जप करेल त्याच्या कपाळाची ब्रह्मलिपी मी पुसून टाकेल आणि त्याचं मनोवांछित फळ मी त्याला दिल्याशिवाय राहणार नाही, असं या नावाला भगवान महादेवाचं वरदान आहे. आणि या वरदानाची प्रचिती आम्हाला सद्गुरू भाऊंच्या कार्याच्या माध्यमातून सर्व चिदंबर सेवा समितीला आली. सद्गुरू भाऊंनी या शिवचिदंबर या दिव्य नामाच्या प्रचारासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर कार्य केलं. अनेक ठिकाणी त्यांनी मंदिराची स्थापना केली आणि विशेष करून तरुण वर्गाला त्यांनी या नामाचं महत्त्व पटवून दिलं. आणि आज महाराष्ट्रात सहस्रावधी संख्येनं तरुण आणि अनेक कुटुंब या शिवचिदंबर नावाची अनुभूती घेत आहेत. आणि आम्ही सर्वजण चिदंबर सेवा समिती राहुरी याचे निश्चितच साक्षीदार आहोत. तर आपण सर्वांनी या शिवचिदंबर नावाचा जप करून या नावाची अनुभूती घ्यावी अशी मी चिदंबर सेवा समितीच्या वतीनं आपणास आवाहन करतो.
शिवचिदंबर चिदंबर स्वरूप परमपूज्य गुरुवर्य उमाकांत भाऊ कुलकर्णी यांच्या आशीर्वादानं तसेच परमपूज्य वंदनीय आदरणीय ताईंच्या मार्गदर्शनानं यंदाच्या वर्षाचा चिदंबर स्वामी जन्मोत्सव हा श्री गुरु स्वामी समर्थ महाराज मठ, कुंडेवस्ती, बारागाव, नांदूर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या जन्मोत्सवाच्या निमित्तानं देवपूर सिन्नर या ठिकाणी असलेल्या प्रसिद्ध बाबा महाराज भागवत यांच्या पीठातील या ठिकाणी हरिभक्त परायण डॉक्टर कल्पेश महाराज भागवत यांच्या सुमधुर वाणीतून श्रीकृष्ण लीला चरित्र या ठिकाणी सादर करण्यात येत आहे. मी समस्त चिदंबर सेवा समितीच्या वतीनं, संपूर्ण चिदंबर भक्तांच्या वतीनं राहुरीकरांना नम्र आवाहन करतो की या 7 दिवसात आज सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर पासून तर येत्या सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर पर्यंत श्री गुरु स्वामी समर्थ महाराज मठ कुंडेवस्ती या ठिकाणी ही जी प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे, आपण सर्व राहुरीकरांनी याचा आवर्जून आनंद घ्यावा, आस्वाद घ्यावा आणि या सेवेचा आपण नक्कीच लाभ घ्यावा ही नम्र विनंती पुनश्च एकदा चिदंबर सेवा समितीच्या वतीनं आपणास करतो. शिवचिदंबर.
महेश दाने, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.